अरे जजमेंट आहे, लागू करणं तुझ्या बापाची जबाबदारी आहे. उद्या एक जण कोर्टामध्ये हा जजमेंट लागू होत नाही, कोर्टाने ठरवलं तर ते सरकार डिसमिस होईल, पार्लमेंट डिसमिस होणार नाही पण सरकार डिसमिस होईल. कारण का संविधानाने सांगितलंय की सुप्रीम कोर्टाने जे जजमेंट दिलंय ते जजमेंट तुम्ही लागू केलं पाहिजे, ही त्या त्या सरकारची जबाबदारी आहे. ते आपण आपल्याला फसवत राहणार आहोत. आपण जे आहोत ते आपल्याला असताना फसवत राहणार आहे. ही जजमेंट जेव्हा गवई गवईंच्या जे गवईंनी लिहिलं असं मला ज्यावेळेस कळलं तेव्हा त्याच्या बापाची आठवण आली मला. त्यांनी त्यावेळेस बॅरिस्टर खोब्रागडे असताना चळवळ मातीत घातली, त्यातून कशी बशी आम्ही बाहेर घातली. तर तुम्ही सगळ्यांनी असताना म्हटलं नाही ना गवईला घेऊनच तुम्ही ऐक्य केलं पाहिजे, अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे, धमुक केलं पाहिजे. आणि हा माणूस तिथला असताना काँग्रेस सोडायला तयार नाही आणि आम्ही आमची मानसिकता बदलायला तयार नाही. बापाने चळवळीचं वाटोळं केलं, पोराने तुमचं वाटोळं केलं. कशासाठी? तर चीफ जस्टिस व्हायचंय. मला अनेक जण नागपूरमधले माहिती आहेत की ज्यांच्याकडे माजी न्यायमूर्ती लोया जजचं काय झालं याची अधिकृत माहिती आहे. ते दोघांनी मला सांगितलं, प्रकाश आमच्याकडे अधिकृत माहिती आहे. अरे म्हटलं तू जनतेला सांग, लोकांना सांग, सरकारला सांग, कोर्टात जाऊन सांग. पण तोपर्यंत याच गवईंचं स्टेटमेंट देऊन गेलं होतं की नाही नाही काही झालेलं नाही आहे, ते हॉस्पिटलमध्ये वारले आणि सगळं प्रकरण दाबल्या गेलं अशी असणारी परिस्थिती आहे. खरं खोटं त्यांच्याकडे आहे की नाही याची मला असं कल्पना नाही, पण ते म्हणत होते की आमच्याकडे आहे. पण तो मुद्दा वेगळा आहे. प्रश्न हा आहे.